shreeswamisamarth. माझ्या प्रिय मुला, मला माझ्या सर्व भावनांनी तुझ्याशी बोलायचे आहे. कृपया या शब्दाकडे पूर्ण लक्ष द्या, कारण ते फक्त तुमच्यासाठी आहेत. मला तुमच्या मौल्यवान वेळेतील थोडासा वेळ, क्षण हवा आहे. बाकी सर्व विसरून जा आणि माझे ऐका. मी तुम्हाला जे सांगू इच्छितो ते तुमच्या मनातील इतर गोष्टींपेक्षा महत्त्वाचे आहे. माझ्याबरोबर थोडा वेळ राहा, तुमचे हृदय उघडा आणि मला तुमच्या आत्म्यामधील वेदना दूर करू द्या. तुझ्या मनातील दुःखी विचार मला दूर करायचे आहेत. मी तुमच्यासाठी येथे आहे, जसे नाही किंवा करू शकत नाही. माझ्यावर विश्वास ठेवा. माझ्या शब्दांचा खोल अर्थ आहे आणि मी तुम्हाला आनंद देण्यासाठी इथे आहे. मी नेहमीच तुझ्या पाठीशी आहे आणि मी तुला विसरणार नाही. तू माझ्यासोबत सुरक्षित आहेस. माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवा. माझे हात तुमच्यासाठी नेहमीच खुले आहेत. मी तुझे रडणे आणि प्रार्थना ऐकतो. जेव्हा तुम्ही रोज सकाळी उठता तेव्हा समजून घ्या की मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो. हे प्रेम तुम्ही तुमच्या हृदयात अनुभवावे अशी माझी इच्छा आहे. तुमचा स्वामींवर विश्वास असल्यास आत्ताच आपला हा संदेश लाईक करा आणि कमेंटमध्ये swami महान आहेत असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. निराशेला तुमच्यावर कब्जा करू देऊ नका. तुम्ही आनंदी व्हावे अशी माझी इच्छा आहे. मी तुमचे अश्रू पाहतो आणि तुमच्या प्रियजनांसाठी तुमच्या प्रार्थनांची मला जाणीव आहे. तुमची उपासना आणि कृतज्ञता माझ्यासाठी अनमोल आहे. जरी तुम्ही स्पष्टपणे गोष्टी मागितल्या नाहीत तरीही मी तुम्हाला तुमच्या कल्पनेपलीकडे आशीर्वाद देईन. माझ्यावर विश्वास ठेवा आणि मी तुम्हाला दिलेली वचने पाळीन. मला माहीत आहे की अलीकडचे दिवस कठीण गेले आहेत, परंतु तुम्हाला कोणतेही नुकसान होणार नाही. तुमची लायकी ओळखा. तुम्ही आधीच विजयी आहात. पराभवावर लक्ष देऊ नका. मी तुम्हाला आव्हानांवर मात करण्यास मदत करेन.
कौटुंबिक बाबी त्रासदायक असू शकतात, परंतु पुनर्प्राप्ती, विश्रांती आणि प्रार्थना याचे क्षण घ्या. तुम्ही अश्रू आणि दुःखासाठी निर्माण केलेले नाही. तुमचा चेहरा आनंदाने चमकू द्या आणि लोक आनंदित होतील. तू माझ्यासाठी महत्त्वाचा आहेस आणि मी तुझ्यासाठी चमत्कार करीन. तुमची वृत्ती महत्त्वाची आहे आणि तुमचा विश्वास तुम्हाला उन्नत करेल. जेव्हा तुम्हाला अशक्त वाटत असेल तेव्हा गुडघे टेकून आकाशाकडे पहा. मी तुझ्याबरोबर आहे. आता तू माझ्यावर विश्वास ठेवतोस आणि प्रेम करतोस का? असल्यास टाईप करा. तुमच्या प्रतिसादानंतर मी एक मोठा चमत्कार करीन. तुमच्या आत्म्याला शांत करण्यासाठी येथे तीन गोष्टी आहेत. प्रथम, मला तुमचे हृदय पूर्णपणे द्या. मी तुम्हाला अनंत काळाचे जीवन आणि आनंद देऊ इच्छितो. आरक्षणाशिवाय मला शरण जा. मनापासून कृतज्ञता व्यक्त करा. अगदी लहान मुलांसाठीही आभार मानण्याची ही कृती तुमच्या आत्म्याला बरे करेल. आकाश तुम्हाला बऱ्याच चांगल्या गोष्टी दाखवेल ज्या तुमच्याकडे आधीच आल्या आहेत आणि तुमच्या आजूबाजूला आहेत. ते तुम्हाला जिवंत राहण्यास मदत करतात आणि पुढे चालू ठेवण्यासाठी आणि लढत राहण्याची कारणे देतात. ते तुम्हाला दररोज सकाळी उठण्याची आणि उठल्यानंतर पुढील भविष्य दाखवण्याची तयारी करतात. तुमचा विश्वासही वाढला आहे. मला तुझा आवाज आणि प्रामाणिक शब्द ऐकू दे. जीवन, तुम्ही श्वास घेत असलेली हवा, तुमचे कुटुंब आणि तुमची सध्याची परिस्थिती तुम्हाला हवे तसे नसले तरीही कृतज्ञ रहा. तुम्हाला वाईट वाटत असले तरीही कृतज्ञ रहा आणि जेव्हा तुम्ही आनंदी असाल किंवा तुमचे हृदय दुखत असेल तेव्हा कृतज्ञ व्हा. जेव्हा तुम्ही आरशात पाहता तेव्हा स्वतःचा विजय करा. तुमची कृतज्ञता वृत्ती शक्तिशाली आहे. शेवटी हे शब्द इतरांना सांगा. तुमच्या आजूबाजूचे काही लोक ठीक आहेत असे वाटू शकतात, पण आतून त्यांना त्रास होत असेल आणि ते सोडून देण्याच्या जवळ असतील. जगण्याचे कारण शोधण्यासाठी ते संघर्ष करू शकतात. जा आणि तुमच्या हृदयात घडणारा प्रेमाचा चमत्कार शेअर करा. हा संदेश शेअर करा, म्हणजेच तुम्ही पुण्याचे भागीदार ठराल.
तुम्हाला भरणारा आनंद आणि माझी उपस्थिती त्यांच्या जीवनात आणू शकेल असा चांगुलपणा सामायिक करा. जसजसे तुम्ही प्रेमाचा प्रसार कराल, तसतसे मी तुम्हाला शांतता, सौंदर्य, समृद्धी आणि आशीर्वादांनी घेरेन. तुमची कृती कदाचित हसण्याने पूर्ण होईल, परंतु जे तुम्हाला ऐकतात त्यांना आतून काहीतरी जाणवू शकते. तुम्हाला जे सापडले ते त्यांना हवे आहे. त्यांना माहीत असणे आवश्यक आहे की ते प्रिय आहेत. आशा आणि प्रेमाचा हा संदेश पसरवा. प्रार्थना मी ऐकली. आयुष्यातील आव्हानांचा सामना करण्यासाठी तुम्ही धैर्य, सामर्थ्य, शांतता आणि आश्वासन मागितल्यामुळे तुमची उशी अश्रूंनी ओली झाली. आता तुमच्याकडे पहा. दृढनिश्चय आणि सामर्थ्याने नवीन दिवसासाठी जागे व्हा. तुम्ही आता कमकुवत किंवा निराश नाही आहात. तुमच्या मार्गात येणाऱ्या कोणत्याही मोठ्या समस्येला तोंड देण्याचे धैर्य तुमच्यात आहे. जिथे भीती होती तिथे आता तुमचा विश्वास आहे. जिथे शंका होती तिथे आता तुमचा निश्चय आहे. काल तुम्ही कठीण प्रसंगांना घाबरत होता, पण आज तुम्ही खंबीरपणे उभे आहात. कोणत्याही समस्येवर मात करण्यास तयार आहात. उठा आणि पुढे जा, कारण मी तुमच्यामध्ये यशस्वी होण्याची तीव्र इच्छा ठेवली आहे. माझ्या सामर्थ्यावर विश्वास ठेवा, कारण मी तुम्हाला येथे आणले आहे आणि मी तुम्हाला कोणत्याही गोष्टीवर मात करण्याची शक्ती दिली आहे. जरी आव्हाने कठीण असली तरी माझ्या सामर्थ्यापेक्षा काहीही बलवान नाही हे लक्षात ठेवा. मी तुला इथे आणले आहे आणि तुझ्या सर्व संघर्षात मी तुझ्यासोबत राहीन. तू फक्त एक विजेता नाहीस, माझ्या प्रेम आणि सामर्थ्याने तू त्याहून अधिक आहेस. समोर येणाऱ्या प्रत्येक समस्येला मार खावा लागतो. कोणत्याही लढाईवर मात करण्याचा निर्धार मी तुला दिला आहे. तुम्हाला जे काही साध्य करायचे आहे, तुम्हाला कोणत्याही समस्यांचा सामना करावा लागतो, तुम्ही प्रत्येक गोष्टीत यशस्वी व्हाल. मी तुम्हाला आशीर्वाद देईन, तुमच्यासाठी दरवाजे उघडीन आणि तुम्ही ज्या अडचणींना सामोरे जात आहात त्या सोडवू. मी लोक, मित्र, कुटुंब, न्यायाधीश, अधिकारी यांच्या हृदयाला स्पर्श करेन, जेणेकरून ते तुमच्याकडे दयाळूपणे पाहतील आणि तुमच्या बाजूने वागतील.
विश्वास ठेवता आणि प्रामाणिकपणे वागता तोपर्यंत तुमच्या किंवा तुमच्या कुटुंबाविरुद्ध कोणीही उभे राहू शकत नाही. लक्षात ठेवा, मी दररोज शेवटपर्यंत तुझ्याबरोबर आहे. माझ्या शब्दांमध्ये बरे करण्याची शक्ती आहे. माझ्या शब्दांमधून येणारी विशेष शक्ती तुम्हाला जीवन देऊ शकते आणि तुम्हाला बरे वाटू शकते. तुम्हाला वाटेल की तुम्ही माझ्यासाठी पुरेसे चांगले नाही, परंतु तुमचा दृढ विश्वास आणि नम्र वृत्तीने माझे लक्ष वेधून घेतले आहे. तिथे मी बरे करणारे शब्द लिहीन आणि तुला धरून ठेवलेल्या साखळ्या तोडीन. हळुवार स्पर्शाने मी तुझ्या वेदना, भीती, काळजी आणि त्रास दूर करीन. आकाशही माझे ऐकतो. मी तुमच्याशी स्पष्टपणे बोलत आहे कारण मला तुम्हाला आनंदी, शांततेत आणि चांगल्या भविष्याबद्दल खात्री आहे. अभिनंदन, तुम्ही हा संदेश इथपर्यंत वाचण्यात यशस्वी झाला आहात. तुमची कर्जे आणि बिले सोडवण्यासाठी आणि तुमच्या प्रियजनांना हानीपासून वाचवण्यासाठी मी आज तुमच्याकडे देवदूत पाठवत आहे. काहीही असो, तुम्ही माझ्या अतुलनीय सामर्थ्यावर विश्वास ठेवू शकता. मी तुझ्या पाठीशी असलो तर माझ्या मार्गात कोणीही उभे राहू शकत नाही. तू माझा प्रिय आहेस आणि माझी उपस्थिती तुला कधीही सोडणार नाही. 1176 मी खूप शक्तिशाली आहे असे लिहा. प्रभूची कृपा तुमच्यावर आहे आणि तुम्ही त्याला चिकटून राहिल्यामुळे तो चमत्कारिकपणे तुम्हाला तुमच्या परिस्थितीतून सोडवण्यास आणि तुम्हाला तुमच्या जीवनात उन्नत करण्यास सक्षम आहे. जर तुम्ही आजारी असाल तर मी सामर्थ्याने तुमच्यावर बरे करण्याचे घोषित करतो. या व्यतिरिक्त मी तुम्हाला खाली खेचणाऱ्या सर्व गोष्टी काढून टाकत आहे. परमेश्वर घोषित करतो, उपचार, सहजता आणि भरपूर दुःख, कमतरता आणि अडचणींची जागा घेत आहेत. तुम्ही माझ्या प्रेमाच्या नवीन आणि मजबूत हंगामात प्रवेश करणार आहात आणि तुमचे जीवन आनंद आणि शांततेने भरले जाईल. तुम्ही तुमच्या विश्वासात कधीही एकटे नसता. मी सदैव तुझ्याबरोबर आहे आणि पवित्र आत्मा तुझ्यामध्ये राहतो हे नेहमीच लक्षात ठेव आणि कार्यकर्त्याला तुझ्या चांगल्या कर्माचं फळ नक्कीच मिळेल.
जेव्हा तू माझ्याबरोबर वेळ घालवतोस तेव्हा तू मला मिठी मारून देतोस आणि खात्री देतोस की मी खरा आहे. मी तुझ्यावर मनापासून प्रेम करतो आणि मी तुला हानीपासून वाचवीन. ही खास भेट मला तुम्हाला द्यायची आहे. माझ्यावर मनापासून विश्वास ठेवा आणि ते स्वीकारा. आता माझी निघायची वेळ आली आहे. मी लवकरच परत येईन तुम्हाला माझा नवा संदेश द्यायला. तुम्ही आता फक्त स्वतःचा विचार करा, चांगले कर्म करा आणि माझे नामस्मरण करा. shreeswamisamarth. जय जय swami समर्थ. तुम्हाला आजचा हा swami संदेश जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.